सप्टेंबर 2024 रोजी आज अहिल्याबाई होळकर इथं आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या स्वइच्छेने आमचं जेवढं होते तेवढं धान्य, गहू, तांदूळ, बिस्किट आणि केळं तसेच स्वइच्छेने आम्ही देत आहे, वाटप करत आहे.
वाटप. तुमचं नाव?
माझं नाव अभिनंदन मोहन सोनुले. 23.
आज दिनांक 23/9/2024ला अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये आपले सोनवणे डॉक्टर सोनवले ब्रदर्स आलेले आहे आणि त्यांची मिसेस मिसेस आणि त्यांची आई पण आलेली आहे.
सोनुले ब्रदर्स. मिसेस.
तर आमच्या आश्रमामध्ये केळ, गहू, तांदूळ, बिस्किट आणि जे काही छोटे छोटे सर्व वस्तू आणलेली आहे. तर म्हणजे आवडीने आणलेले आहे. तर मनापासूनच तुम्ही आणा, छोटंसं आणा, परंतु मनापासून आणा. जर तुमचं मन मोठं आणि काम छोटं हे चालणार नाही. आणि जसं साहेबांनी ते वस्तू आणले ते मोठ्या खुशीनं, तसेच तुम्ही खुशीनं आमच्या अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमी येत जा आणि रंजला गांजलाचं थोडंसं पुण्य घेत जा, म्हणजे ॲटोमॅटिक पुण्य मिळते तुम्हाला. तरी तुम्हाला धन्यवाद, मॅडमला नमस्कार, तुम्हाला पण <laughs> धन्यवाद. ठीक.